आता इलेक्शन होऊन 8-9 वर्षाचा गॅप पडला इलेक्शनमध्ये आणि त्यामुळं साहजिक आहे इच्छुकांची संख्या ही जास्त आहे आणि इच्छुकांची संख्या जास्त आहे. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे मागच्या वेळी जी एकसंघ राष्ट्रवादी काँग्रेस होती त्या राष्ट्रवादी काँग्रेसचेही दोन भाग झाले. त्यातल्या एक भाग रामराजेंच्या बरोबर धनुष्यबाणावर गेला आणि एक भाग आमच्याबरोबर आला. आता त्यानंतर समोरून पुन्हा भाजपचं उमेदवाऱ्या आल्यात काही. अशा ह्याच्यामध्ये मूळ राष्ट्रवादीच्या विचारांची जी माणसं आहेत ती सगळी एका जागेवर यावीत. भलं त्यांचं चिन्ह आत्ता सध्या तात्पुरतं काही असलं तरीसुद्धा ही मूळ सगळी जी माणसं आहेत, धनुष्य उभी राहिलेली माणसं असतील किंवा घड्याळावर उभी राहिलेली माणसं असतील, ही.